आपण पाहू शकता की शाखा प्रमुख रियाज देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवसेनेच्या वतीने महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे.
नमस्कार, आपण आहोत मुंबई शाखा घाटकोपर रमाबाई आंबेडकरमध्ये. आपण पाहू शकता की शिवसेना शाखा क्रमांक 125 कार्यालयामध्ये आपण आहोत. आज आपल्यासोबत शिवसेनेच्या महिला विभाग प्रमुख मालतीताई हवालदार आपल्यासोबत आहेत, तसेच सर्व कार्यकर्ते आहेत. म्हणजे काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल माननीय डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आज आपण सगळे जमा झालेलो आहोत, काय शुभेच्छा द्याल?
सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपण इथे कामराजनगर रमाबाई शाखा क्रमांक 125 येथे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त इथे उपस्थित आहोत. त्याबद्दल मी अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करते. तसेच आमच्या इथे शाखे आज ही आमची जी ही 125 ची जी शाखा आहे ती तिचा आज तिसरा वर्धापन दिन सुद्धा आहे. त्यामुळे आमचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक शाखेमध्ये छत्री वाटप केलेली आहे महिलांसाठी आणि त्या छत्रीचा आज आम्ही सगळे महिलांसाठी छत्री सुद्धा देणार आहोत. दुसरी अशी गोष्ट आहे की आमचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे महिलांसाठी खूप चांगले काम करत आहेत. आज लाडकी बहीण असू द्या, वयोवृद्ध महिला असू द्या, पेन्शनचं असलं ते विधवा पेन्शन आहे, मुलगी जन्माला आल्यापासून जे योजना तिच्यासाठी सादर केलेली आहे ती सुद्धा आहे. आणि आता ज्या महिला बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी एक उद्यम मॉल बनवण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये ज्या महिला, गरीब महिला, गरजू महिला आणि उद्योजक ज्या आहेत महिला, ज्या घरी काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी त्या मॉलमध्ये जागा देऊन त्यांचा उद्योगधंदा वाढवण्याचे सुद्धा आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करणार आहेत. आणि मुंबई बँकेसोबत टायअप करून मुंबई बँकेला जिथे लाडकी बहीण योजनाच्या ज्या महिला ज्या लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा तिथे मुंबई बँकेमध्ये त्यांचं खातं उघडून त्यांना लोन सुद्धा तिथे मिळणार आहे.
जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र. आज 1 ऑगस्ट म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडकीय लोकशाहीर लोकप्रिय नेते अण्णाभाऊ साठे म्हणजेच तुकाराम साठे यांना जे लोकांनी नाव दिलं आहे ते अण्णाभाऊ साठे. हे फक्त आपले जी त्यांची शाळा जी झाली ती फक्त अर्ध्या दिवसापुरती झाली, तरीही त्यांनी बाबासाहेबांना आपलं आयडल मानून, छत्रपती शिवरायांना त्यांचं आयडल मानून त्यांनी त्यांच्या होणाऱ्या ज्या मातंग समाजावर होणारे जे अन्याय अत्याचार आहेत, तसेच इतर सर्व अनुसूचित जाती जमातीवर जे अन्याय अत्याचार होतात त्यासाठी लढा द्यायचं ठरवलं व त्यांच्या लोकशाहीर मधून, गीतांमधून, कवितांमधून, त्यांच्या साहित्यांमधून त्यांनी लोकांना पटवून दिलं की समाजासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे ते. अशा या महान नेत्याच्या जयंतीला माझ्या शिवसेना परिवाराकडून, महिला परिवाराकडून तसेच शिवसेना परिवाराकडून खूप खूप आदरांजली वाहते.
सर्वांना आधी जय महाराष्ट्र आणि अण्णाभाऊ साठे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आमचे शिवसेनेचे जे उपमुख्यमंत्री लाडके शिंदे साहेब यांनी जे बचत गटांसाठी माध्यमातून जे काय आम्हाला महिलांना सुविधा दिल्या, ज्या योजना दिल्या, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप कौतुक आहे. आणि आता तर त्यांनी मुंबई बँकेलाही टॅग केलेला आहे. आपल्या महिलांना जे लोन संदर्भात 0% वर लोन देणार आहे तेही आपल्या महिलांना मिळणार आहे. आणि आता प्रत्येक मॉलमध्ये आपले जे त्या उमंग मॉल म्हणून त्यांनी आता जो उभा करणार आहे तो फक्त आणि फक्त बचत गटाच्या महिलांसाठी. हे सर्व आणि सर्व फक्त आपले शिंदे साहेबांनीच करून दाखवलंय आणि ते खास आपल्या महिलांसाठी. त्याच्या महिलांनी, प्रत्येक महिलेने त्याचा लाभ घ्यावा ही विनंती करते आणि एवढंच बोलून जय महाराष्ट्र.
आपण पाहू शकता की शाखेमध्ये सर्वसामान्य शिवसैनिकांचा वाढदिवस देखील या ठिकाणी साजरा केला जातो.
शिवसेनेचे शाखा क्रमांक 125चे शाखा प्रमुख रियाज शेख यांनी शाल देऊन या शिवसैनिकाचं स्वागत केलं, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.